पोरांनो, आपण मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे हा घटक शिकत आहोत आणि या घटकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची वंशावळ दिलेली आहे. ठीक आहे. तर वेरूळ गावचे पाटील कोण होते रे? वेरूळ गावचे पाटील बाबाजी राजे बाबाजी राजे भोसले. या बाबाजी राजे भोसले यांना दोन मुलं होती पोरांनो. काय नाव होतं त्यांचं? एकांचं नाव होतं मालोजी राजे भोसले आणि दुसऱ्याचं नाव काय होतं? चला, बाबाजी राजे भोसले यांची दोन मुलं यापुढे कोण कोण आहेत? मालोजी राजे भोसले आणि या म्हणजे भोसले. मालोजी राजे भोसले यांच्या पत्नीचं नाव होतं उमाबाई. काय होतं रे? उमाबाई. राजे भोसले आणि उमाबाई भोसले यांना किती मुलं होती पोरांनो? यांच्या दोन्ही मुलांचं नाव, एका मुलाचं नाव काय होतं? शहाजी, आणि दुसऱ्याचं नाव काय होतं? शरीफजी राजे भोसले. चला, या शहाजी राजे भोसले आणि शरीफजी राजे भोसले नाव काय? तुम शहाजी राजे भोसले. हे शहाजी राजे भोसले आणि तुम्ही शरीफजी राजे भोसले. पोरांनो, शहाजी राजे भोसले यांची पत्नी लखोजीराव जाधव यांची सुकन्या होती आणि त्यांचं नाव काय होतं? जिजाबाई, जिजा माता, राष्ट्रमाता जिजामाता. कोण आहेत आपल्यामध्ये? कोण झाल्या जिजामाता? या जिजामाता. जिजामाता याला विठोजी राजे. बघा पोरांनो, मालोजी राजे भोसले यांचं लवकर निधन होतं, बरोबर. त्यानंतर विठोजी राजे म्हणजे यांचे चुलते, शहाजी राजेंचे चुलते कोण? हे विठोजी राजे. हे काय करतात? लखोजी जाधव यांची कन्या जिजामाता यांना शहाजी राजांसाठी मागणी घालतात. घालतात का? चला विठोजी राजे, तुम्ही जिजामातांना घेऊन या. टाळ्या वाजवा. चला चला घेऊन या. आणि शहाजी राजे भोसले आणि जिजामाता यांच्या पोटी या भारतामध्ये पहिले स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झालेला आहे. हे आपण पुढच्या पाठात पाहणार आहोत पोरांनो. त्यांच्या वंशावळीच्यामध्ये बाबाजीराजे भोसले हे वेरूळ गावचे पाटील होते आणि त्यांना दोन मुले होती. एका मुलाचं नाव होतं मालोजीराजे भोसले, दुसऱ्या मुलाचं नाव होतं विठोजीराजे भोसले. मालोजीराजे भोसले यांच्या पत्नीचं नाव होतं पोरांनो उमाबाई आणि मालोजीराजे आणि उमाबाई यांना दोन मुलं होती. एका मुलाचं नाव होतं शहाजीराजे भोसले आणि दुसऱ्याचं नाव होतं शरीफजीराजे भोसले. शहाजीराजे भोसले मालोजीराजे वारल्याच्या नंतर शहाजीराजांचं लग्न कोण लावून दिलं रे? विठोजीराजेंनी. विठोजीराजे यांनी लखुराव जाधव यांची मुलगी जिजामाता जिजाबाई यांच्यासोबत शहाजीराजांचं लग्न लावून दिलं. आणि शरीफजी राजे भोसले यांचा मृत्यू कोणा कोणत्या लढाईमध्ये झाला? भातवडी. कोणत्या?
महातवळी अहिल्यानगर या ठिकाणी एक लढाई झाली आणि त्या लढाईमध्ये शरीफजीराजे भोसले यांचा मृत्यू झाला. अशा पद्धतीने आपला हा मराठा सरदार भोसले यांचे कर्तबगार घराणे हा पाठ आहे. आवडला सर्वांना? लक्षात राहील का? लक्षात राहील का?
बाबाजी राजे वेरूळचे पाटील होते. त्यांना दोन मुले होती. एकाचे नाव मालोजी राजे, एकाचे नाव विठोजी राजे.
बाबाजी राजे भोसले वेरूळचे पाटील होते. त्यांना दोन मुले होते.
होती.
होती मालोजी राजे भोसले व विठोजीराजे भोसले. मालोजी मालोजी राजांचे पत्नीचे नाव उमाबाई होते. मालो मालोजी मालोजी राजांना दोन मुले होते.
होती.
होती. एकाचे नाव शहाजी राजे व एकाचे नाव शरीफजी राजे. शहाजी राजांचे पत्नीचे नाव जिजामाता होते.
शाबास, हा. घबरा.